तर मंडळी फायनली आहे ना आता रेडी झालेली आहे पूजेसाठी आणि इकडे पूजेसाठी सर्व सामग्री सुद्धा घेतलेली आहे. आलोय आता वहिनीच्या घरी. झाली वहिनी मांडणी पूर्ण?
हो हो, झाली झाली करून.
काकी पण आले तिथे, छाया काकी. हे बघा इकडे सर्व मांडणी केलेली आहे वहिनीने, मस्त मांडले आहे वहिनी, भारी कलरफुल भेटला नागोबा पण. चला आता इकडे आई पूजा करून घेते, काकींची झालेली आहे.
बाई अजून येते.
<laughs> काकी पण आले.
हा.
वरती इकडे आपण सर्व घी सुद्धा घेतलेले आहे, तर घी सुद्धा लावून घेतोय. एकदम मस्त टम्म फुग्यासारखी फुगलेली आहे पोळी बघा, एकदम भारी झाले. म्याव म्याव करते. आज काय मच्छी नाही, आता श्रावण चालू झाला, आता मच्छी नाही भेटणार तुला. म्याव म्याव करत मच्छीच्या नादात इकडे येतं, घराघरा फिरतोय. लवकर बाप्पाचे पाया पड लवकर,
बाहेर लवकर अरे मुलीने पण पूजायचं असतं, हिला पण दुर्गम व्हायला सांग.
ये उठ लवकर उठ, पाया पड बाप्पाच्या.
काय ना काय नाही गेल्यावर
हा शाबास, मस्त.
याचं.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे nag panchami आणि सर्वात पहिले तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी आमच्या चाळीमध्ये ना वहिनी आहे, पूजा वहिनी, तर त्यांच्या घरी ना नेहमी म्हणजे दरवर्षी nag panchami सेलिब्रेट केली जाते आणि आमच्या चाळीतल्या सर्व ज्या महिला असतात त्या खास करून त्यांच्या घरी पूजायला जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमच्या चाळीमध्ये कशा प्रकारे nag panchami सेलिब्रेट केली जाते आणि बघूया त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला आज ना नैवेद्य सुद्धा बनवायचा आहे. तर पूर्ण आजचा दिवसभराचा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी आता ना इकडे सर्वात पहिलं तर मंदिरात मध्ये पूजा करून घेते. बघताय सर्वांना पप्पांनी हार आणलेले आहेत, हार आणायलाच गेले होते सकाळ सकाळ. फुलं आहेत, दुर्वा आहेत, तर आई इकडे सर्व आता देवघरात घालून घेते. तर इकडे ना सर्व हार वगैरे घालून झालेले आहेत. आई आता सर्व फुलं ठेवते देवघरात आणि बत्ती वगैरे इकडे पेटवले. इकडे ना आई आता सर्व नैवेद्याची तयारी करते. आई आज मग खास काय नैवेद्य बनवणार आहेस?
आज आपण नागाला कसं नैवेद्य गूळ आणि लाया हा नैवेद्य असतो आणि आपल्या घरच्या कशा देवाला नैवेद्य काहीतरी गोड म्हणजे आपण पुरणपोळ्या करूया.
आज पुरणपोळीचं बेत आहे मग.
हा.
मग आता सर्व तयारी झाली काय?
हो, ही बघ डाळ मी शिजवून ठेवली आहे.
अच्छा, ही मगाशी ना मंडळी आपण चण्याची जी डाळ आहे ती उकळत ठेवली होती, बघताय व्यवस्थित आता ना उकळून झालेली आहे. आणि मग आज जेवणाचा काय बेत असणार आहे?
मी जेवणाला आपल्याला भात वालाची भाजी घालते.
अच्छा, वालाची भाजी असणार आहे आणि डाळ वगैरे मग घालायची आहे की?
हा, डाळमध्ये चण्याच्या डाळीचाच रस्सा करणार आहे.
अच्छा, म्हणजे तो पुरणपोळीला सार पण होईल आपला, म्हणजे दोन्ही भातावर एकत्र होईल.
हो हो हो.
आणि आता कसं सण आहे तर आपल्या घरी म्हणजे साधंच जेवण असतो, सणाला काहीतरी गोड पदार्थ मधून आपण पुरणपोळी बनवणार आहोत आणि वालाची भाजी, रस्सा वगैरे ते सर्व असणार आहे ना.
हा,
आणि आता हे श्रावणातला पहिलाच सण आहे ना?
हा, श्रावण महिन्यात ना हा पहिलाच नागपंचमीचा सण. आता सण म्हणजे चालूच झाले.
हो, आता पुढच्या महिन्यात अजून सण कितीतरी आहेत.
मग आपण हो, आता आपण प्रत्येक सणाला म्हणजे काहीतरी असं गोड बनवायचं असतं. सण असंच म्हणजे घालवायचं नसतं.
हा, तर आई इकडे जेवणाची पण तयारी करते. भात वगैरे सर्व झालं ना?
हा भात घालते.
हा, भात घालायला सुरुवात करते. धुवून घेतलीस ना तांदूळ?
हा, धुतलेत.
तर इकडे बघताय आपली डाळ ना मस्त उकळून झालेली आहे आणि मस्त शिजले ना.
हे बघा, एकदम अशी शिजायला पाहिजे.
हा, एकदम सॉफ्ट झालेली आहे. आणि ही किती आहे तू डाळ घेतलेलीस पुरणपोळीसाठी?
मी अर्धा किलो डाळ घेतली आणि अर्धा तास भिजत ठेवलेली आणि नंतर मग ती शिजवली.
अर्धा किलो आहे ना? अच्छा, अर्धा तास भिजत ठेवायला लागतो, त्याच्यानंतरला आपण ती उकडायला ठेवली होती. आता सर्व पाणी काढून घेते ना?
मी पाणी काढून घेते.
खाली अशी जाळी आपण लावली होती, ते सर्व पाणी निघून गेले. एकदम वाफ थोडंसं थंड करायचं आहे की असं आपल्याला पुरण बनवायचं आहे?
नाही, पाणी नितळते आणि ह्याच्यात गूळ टाकून परत जरा गॅसवर ढवळून घ्यायचे.
अच्छा, गूळ मेल्ट होण्यासाठी.
हा.
इकडे ना आई सर्व आता थोडीशी डाळ आहे ना ती रस्स्यासाठी काढून घेते. रस्सा पण आपल्याला चण्याच्या डाळीपासूनच बनवायचा आहे, एकदम छान होतो आणि झणझणीत लागतं ना आई?
हो, मस्त तिखट तिखट थोडा बनवायचा, मस्त लागतं.
हा, तर इकडे त्याच्यासाठी आईने ही थोडीशी डाळ इकडे काढून ठेवलेली आहे बाउलमध्ये.
ही अशी ना जाडी मोठीच करायची, जास्त बारीक नाही, गरम गरम आहे ती होऊन जातं.
थोडीशी आई चुरगडून घेते, म्हणजे पुरी बारीक नाही करायची, नॉर्मल हलकी हलकी ती अशी चुरगडून घ्यायची आपल्याला. ही सर्व डाळ आता ना आई पुन्हा टोपामध्ये घालून घेते. आणि हा पाणी आपल्याला आई लागणार आहे काय?
हा पाणी ना आपल्याला सार बनवाय ठेवायचा आहे.
अच्छा, सारसाठी हा पाणी आपल्याला लागणार आहे पुढे. तर इकडे बघता आई ना आता सर्व गूळ बारीक करून घेते. बघा, सुरीच्या साहाय्याने ना अशा प्रकारे किसून घ्यायचा, म्हणजे कसं लवकर मेल्ट होतो तो. आणि आपल्याला तरी पण किती गूळ लागणार आहे?
पाव किलो तरी पाहिजे.
पाव किलो लागेल ना?
हो,
आता इकडे ना आपली अर्धा किलो डाळ आहे, तर त्याच्यानुसार आपल्याला पाव किलो गूळ घ्यायचा आहे. तर सर्व अशा प्रकारे ना आपण बारीक करून घेतोय आता. तर इकडे बघताय सर्व गूळ किसून झालेला आहे, तर डाळीत घालून घेतोय. हा आपला काळा गूळ आहे, आम्ही जास्त करून ना काळा गूळच वापरतो. ऑरेंज कलरचा पण येतो, पण हा काळा गूळ ना हेल्थसाठी छान असतो, म्हणजे चांगला असतो. आता इकडे ना सर्व डाळ आपण गॅसवरती ठेवलेली आहे आणि गूळ सगळं मेल्ट होण्यासाठी थोडासा आपल्याला गरम करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सर्व डाळ आणि गूळ मिक्स होऊन जाते. म्हणजे इकडे ना आपण पुरण थोडासा स्मॅश करून घेतला होता आणि थंड करायला ठेवला होता. आता ना इकडे आपल्याला पाट्यावरती वाटायचं आहे. पहिली आपण इकडे वेलची घेतलेली आहे, 7-8 वेलचीच्या पाकळ्या ना इकडे सोलून घेतलेल्या आहेत. तर आई आता ना हे सर्व ठेसून घेते आणि पाट्यावरती मस्त पुरण बनवायचं आहे ना.
पाट्यावरचा ना लय भारी लागतं टेस्टीला.
हा, आणि सुगंध येण्यासाठी मस्त वेलची आहे आता बारीक करून घेते.
वेलची सर्व ठेचून झाले आहे. आई आता सर्व वेलची याच्यामध्ये घालून घेते. सर्व मिक्स करून ना पुन्हा आपल्याला पाट्यावरती आता बारीक करायचे आहे. बघा, पाट्यावरती ना असं बारीक करून ना भारी टेस्ट येते. अशा पुरण बनवण्यासाठी मशीन पण येते ना?
हो, मशीन पण असते, परत चाळणीमध्ये पण पुरण करू शकता आपण.
पण आमच्या घरी कसा पाटा आहे ना, तर आम्ही पाट्यावरतीच बनवतो, एकदम टेस्टीला भारी लागतो. हे बघा, मस्त आता बारीक करून झालेलं आहे. हे बघा.
आणि ना कणी आतमध्ये राहिली नाही पाहिजे डाळीची, अशी एकदम बारीक करून घ्यायचं.
तर इकडे बघताय फायनली पूर्ण आपला सारण बनवून रेडी झालेला आहे. इकडे आहे आणि टोपामध्ये सुद्धा आहे. तर एवढा सर्व आपल्याला लागणार आहे पुरणपोळीसाठी सारण. तर आई इकडे ना आता पीठ मळायला चालू करते. इथे परातीमध्ये हळद आणि मीठ घालून झाले. हा गव्हाचा पीठ आता चाळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा मैद्याचा पीठ सुद्धा आपल्याला पुरणपोळी बनवण्यासाठी लागणार आहे. तर तो सुद्धा व्यवस्थित ना आई चाळून घेते. इकडे ना सर्व आता पीठ मळून घेतोय आपण. ह्याच्यामध्ये ना आपण हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळे ना पुरणपोळीला मस्त पिवळसर कलर येतो. तुमच्यावर आहे, टाकायला टाकू शकता, नाहीतर नाही टाकली तरी पण चालेल. पण कलर येतो ना, छान दिसतात ना पुरणपोळी एकदम.
हा, पिवळ्या मस्त वाटतात.
पिवळ्या एकदम ना भारी दिसायला दिसतात, त्याच्यामुळे आपण हळद टाकले. थोडासा आता पाणी असं शिंपडून घेतलंय आणि पीठ मळून घेतोय व्यवस्थित. तर इकडे बघताय आपला पुरणपोळीचा पीठ मस्तपैकी मळून झालेला आहे आणि याच्यामध्ये हळद घातली होती ना, त्याच्यामुळे बघताय मस्त असा पिवळसर कलर आलेला आहे. ह्याला ना आपल्याला अशाच प्रकारे ना डब्यात अर्धा तास ठेवायचं आहे. मंडळी इकडे बघताय आज नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरी कालू आलाय. ए कालू, आज काय पुरणपोळी खायला आलास की काय? हा, पुरणपोळी खायला आलास कालू? म्याव म्याव करताय. आज काय मच्छी नाही, आता श्रावण चालू झाला, आता मच्छी नाही भेटणार तुला. म्याव म्याव करत मच्छीच्या नादात इकडे येतं, घराघरा फिरतोय. तर मंडळी फायनली आहे ना आता रेडी झालेली आहे पूजेसाठी आणि इकडे पूजेसाठी सर्व सामग्री सुद्धा घेतलेली आहे. आई, तू काय काय सामग्री घेतलीस?
आता ना आपल्याला लाया लागतात. इथं गोमेटा घेतलेला आहे, खणपान, दुर्वा वगैरे, हळद कुंकू, दूध व्हायला, इथं नैवेद्य गुळ खोबऱ्याचा.
हा. हा, नैवेद्यासाठी ना लाह्या, गूळ आणि खोबरा लागतो. बाकी इकडे आपण विड्याचं पान बनवलेलं आहे, 2 विड्याची पानं आहेत आणि सुपारी वगैरे आणि फुलं वगैरे सर्व आहेत. तर चला आता जाऊया ना पूजेसाठी.
हो चला.
हा, रेडी झाले आता सर्व महिला पण येतात आमच्या इथले चाळीतले सर्व ना.
हो.
चला आपल्या इथे ना पूजा वहिनीच्या इथे खास पूर्ण मांडणी केलेली आहे नागोबाची. चला, हा वहिनीचं घर आहे.
हा.
आलोय आता वहिनीच्या घरी. झाली वहिनी मांडणी पूर्ण?
हो हो, झाली झाली करून.
काकी पण आले तिथे, छाया काकी. काकी झालं तुमचे रेडी झाले सर्व?
हो हो, झालंय.
डिश पूजेची थाली रेडी आहे ना?
हो हो.
हे बघा इकडे सर्व मांडणी केलेली आहे वहिनीने, मस्त मांडले आहे वहिनी, भारी कलरफुल भेटला नागोबा पण.
तो शोधून शोधून नागोबा भेटलाय.
का म्हणलं रोडला होता,
हा ना?
नागोबा कुठे भेटतच नव्हता तो
हा,
मुन्शिपालिटीच्या शाळेपाशी होता.
गणेश मंदिरला नागोबा. हो
आपल्या एरियामध्ये आहेच नव्हता.
नाही होता इथं कोपऱ्यावर
नाही, कुठेच नाही भेटला.
होता?
कधी होत.
मुन्शिपालिटीच्या शाळेपाशी.
हा, पण मी हा तिकडे देवळाच्या इथे घेतला.
हा तिकडे पण, इकडे नव्हता. हा मस्त आहे, छान मिळाली मूर्ती.
माझी अगरबत्ती.
सर्व इकडे फळं वगैरे मस्त मांडणी केलेली आहे. पूजा वगैरे सकाळी केली का वहिनी?
हो, सकाळीच झाले पूजा.
हा बाप्पाची इकडे मूर्ती आहे मस्त. आता इकडे ना काकी पहिले सर्व पूजा करून घेतात.
कसं करता घालू?
हो घाला की थोडं.
ज्योती काकी तिकडे तिकडे.
माझा पोळीचा निवद आहे.
पुरणपोळीचं नैवेद्य काकीने बनवले.
जरा
अवनी, अवनी कुठे राहिलेली?
अवनी पाया पडायला आली ना.
अवनी
मला जरा काढा. आम्हाला आली नाही माहिती, आली ना मला माहिती.
<laughs> काकी पण करून घेते आता.
यायची त्या आल्या ताई नुसत्या साऱ्या
मोठ्या बाई पाया पडायला आल्या.
पाय पडायला.
पाया पडायला आल्या त्या.
चला आता इकडे आई पूजा करून घेते, काकींची झालेली आहे.
पूजा करून दे की.
इकडे सर्व पूजेसाठी दुर्वा वगैरे आणले.
बरोबर लाया पण हातात ना.
हा, दूध आणि लाया.
चाय ते तुम्ही हे करायला, मी असे हातीत घेते या. मग
उजव्या हातात लाया घ्या आणि डाव्या हाताने असा चमचा पकडा आणि एकत्र दोन्ही होता, म्हणून तो चमचा ठेवला मी. <laughs> एक एक ठेव जरा, तुम्हाला जसं जमताय तसं करा.
अग तू हे कर ना, एक एक धार सोड ना अशी.
त्यांनी एकत्र सोडले.
इकडे आता नैवेद्य ठेवते आई.
गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवते.
हा विडा ठेवते आता. पूजा बहिणीची झाली अगोदरच करून, आता हळद कुंकू लावून घेते एक महिना.
मी कसं असं चाळीत करतो, पण बायका कशा काही कामाला गेलेल्या आहेत, अजून आल्या नाही.
काम वाढणे असतात, प्रत्येकांची कामं असतात. आता आम्ही घरी आहे त्याच्यामुळं
बाकी आता परत येतील ना काकी?
बाकी आता
कोण कोण येते ते आता त्यांच्यावर आहे ना.
हा.
कोण मंदिरात जात, कोण घरगुती येतं.
आता
आता आम्ही शेजारी येते, आम्ही आपली घरगुतीच दरवर्षी आपली पाया पडायला येतो.
हो.
त्यांच्या इथे कसं गणपती असतो ना, आमचं सर्वजणी गणपती इथे,
गणपती असतो.
हा आमच्या चाळीमध्ये पूर्ण.
मग आम्ही इथे पूजा करतो.
हो.
भैया अजून येतेच.
<laughs> काकी पण आले
हा
इकडे आता ना, काकी पण पूजा करून घेते.
इकडे दूध आहे, दूध अर्पण करते आता.
खाते आता घरी चमच्यानी आहे जेवणाबरोबर.
मी खाणार.
हो, तू खाणार.
पहिला साखरच टाकणार होते मी, म्हटलं परत खायला ती म्हणते.
चालते
हो, साखरेपेक्षा गूळ चांगला.
ते पोरांना पण देऊ शकतो.
इकडे वहिनीने ना खास करून आज खीर बनवले, हे बघा.
ही बघ हे डिश.
ज्योतिबाई येत होते तर काय झालं मग
ज्योतिबाई म्हणते मी तर साडी जुनी घातली नाही.
<laughs> अवनी तू पाया पड
पायाना पडली अवनी तू.
आधी पाय पड.
लवकर लवकर, बाप्पाचे पाया पड लवकर.
बाय ना बाबाच्या. अरे मुलीने पण पुजायचं असतं, हिला पण दूध गोमत व्हायला सांग.
ये उठ लवकर उठ, पाया पड बाप्पाच्या.
चल चल ये, मी तुला दूध, चल चल दूध
घोड्यावर पाया पडते.
<laughs>
व्हायला चल. मुलीने पण पुजायचं असतं, भावाचं रक्षण करायचं.
मग
होय.
हा हा,
गाणं आहे ना काहीतरी हा
हा
असं पिंडीवर व्हायचं.
नागपंचमीचा. हा
अगं बाया, दरवर्षी काय बहिणी
काय पण बाबाच्या
पाया पड आता अवनी, पाया पड.
भावांना बांगड्या भरायच्या का प्रत्येक वर्षी? आता यंदा काय नाही गेलं प्रत्येक कुणाला लुगडं घ्यायचं,
हा शाबास, मस्त.
हा,
कुणाला बांगड्या भरायच्या.
आधी तू पण पड पाया.
असं काय काय होतं.
आई.
हा,
शांती भेटू द्या बा त्याला.
<laughs>
लय मस्ती करत ना.
हा, ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली, ठेव.
खाली ठेव बेटा.
आजीचा मार चुकून देत.
<laughs> puranpoli खाऊन आली? आम्हाला नाही आली puranpoli, एकटी एकटी खाल्लीस ना?
बाई तू काय करणार, साडी घालणार आज?
हा.
साडी काय खरं नाही.
साडी तुला घालता नाही येत, घातलीस कधी?
नाही येत साडी घालाय.
मग शिकवायला सांगायचा मम्मीला, शिवते शिकवायला सांगायचा.
मी गेलेच घालते.
आगे सोन्या ये, आगे इकडे.
काय?
puranpoli खायला ये.
मी खाल्ली.
कधी खाल्ली?
आता.
मग हा नको तुझे चॉकलेट.
काय?
कालू आहे बघ तिथे, कालू. हे बघ कालू आलाय.
आवनी. हा?
मी गेली खेळायला अवनी दादा बरोबर. तर बाहेर ना कधीपासून चंगुडी आणि कालू उभाच आहे, तर आई ना आता त्यांना दूध देते बघते. हे बघा कधीपासून, हे बघा.
ए थांबा थांबा, चला तिकडे या, या इकडे. आता दोघांनी मस्ती नका करू, एक एक पिया. आता आमच्या चंगुडीला पिवते, मग नंतर तू पी.
हे बघा हिचं पिऊन झाला, आता आपला कालू पितोय दूध.
ती एकमेकांना पिऊन देतात. मच्छी पण घातली की पहिली आधी तिला खाऊन दे, नंतर हा खाल, असं आहे. लय त्याला समज आहे म्हणजे.
तर मंडळी इकडे ना आता आपण puranpoli बनवायला सुरुवात करतोय. इकडे बघताय हा सर्व पीठ आपण थोडा टाइम ठेवला होता, तर आई आता ना सर्व गोळे करून घेते बघा अशा प्रकारे. आणि इकडे पण आपण सर्व सारण आहे ना त्याचे पण असे गोळे गोळे केलेले आहेत. हा इकडे आपलं बघताय सारण रेडी झालेलं आहे. आता हे बनवायला सुरुवात करतेस ना?
हो, आता लाटायला सुरुवात करते.
इकडे थोडंसं पीठ घेतलेलं आहे सुका, म्हणजे लाटायला आपल्याला व्यवस्थित जमेल. तर इकडे बघते थोडंसं तेल पण घेतलेलं आहे आपण हाताला लावायला, म्हणजे कसं पीठ चिटकत नाही हाताला. हा बघा हा पिठाचा गोळा घेतलेला आहे, व्यवस्थित असा ना आपल्याला आकार आतमध्ये करायचा आहे अशा प्रकारे, आणि आतमध्ये गोळा टाकायचा आहे सारणाचा, आणि व्यवस्थित पूर्ण पॅक बंद करून तो मिटून घ्यायचा आहे.
बघा. अशा प्रकारे ना आता आपण ह्या रेडी करून ठेवतोय पिठाचे गोळे अशा प्रकारे, म्हणजे कसे मग एकदम आई लाटायला बरे पडतील ना.
हा, तयार करून ठेवले की पटापट लाटले की बरं पडतं.
लवकर शेकवायला भेटतात मग. तर इकडे बघताय काही आपण ना अशा प्रकारे गोळे रेडी केलेले आहेत. आई आता सर्व puranpoli लाटायला सुरुवात करते बघा.
एकदम हलका हलका वरून फिरवायचं. आणि पीठ कसं आम्ही एकदम मऊ केलाय ना, हा बघा.
हे बघा, एकदम मऊ पीठ आहे आणि पीठ पण ना आईने एकदम मस्त मळला होता, त्याच्यामुळे बघताय puranpoli अजिबात फाटत नाही आपली. नाही तर कधी कधी काय होतो, फाटून ना सारण आतमधला बाहेर येतो. त्याच्यामुळे ना व्यवस्थित नेहमी मळण्याच्या टायमाला आपल्याला जो पीठ असतो तो व्यवस्थित मळायचा असतो. बघा एकदम परफेक्ट आपली puranpoli बनलेली आहे. तर आपल्याला सारणाचा गोळा आणि जो पीठ मळलेला आहे त्याचा गोळा ना एकदम परफेक्ट घ्यायचा त्याच मापामध्ये, म्हणजे आपले puranpoli एकदम छान होतात. तर इकडे बघताय तवा मस्त तापलेला आहे. आता पोळ्या आपण शेकवायला सुरुवात करतोय. ही घालून घेतोय पोळी, मस्त एकदम गरम गरम झालेला आहे तवा. बघा कशा मस्त फुगतायत आपल्या पोळ्या. आहे बघा एकदम भारी झालेली आहे पोळी बघा, एकदम फुग्यासारखी फुगलेली आहे. बघा कशा फुगतात. वरती इकडे आपण सर्व घी सुद्धा घेतलेले आहे, तर घी सुद्धा लावून घेतोय. एकदम मस्त टम्म फुग्यासारखी फुगलेली आहे पोळी बघा, एकदम भारी झाले. इकडे ना आपण काही रेडी केलेले आहेत, हे बघा. तर इकडे बघताय देवासाठी नैवेद्य आईने रेडी केलेला आहे, पाणी सुद्धा आहे, तर देवाजवळ आता ठेवून देतोय. तर मंडळी इकडे ना आजीबाई पण बसलेले आहेत. आजीबाईंसाठी आज मस्तपैकी फक्त puranpoli बनवलेली आईने, तर ती आजीला नाश्त्याला दिले. आता संध्याकाळची वेळ आहे. आजीबाई कसे झाले? हा चांगली आहे ना आजीबाई? कसे आता झोपलेले आहे, आता झोपेतून उठले ना. तर मंडळी फायनली आता जेवायला बसलेलो आहे. आज फक्त इकडे मस्तपैकी आपला पुरणपोळीचा बेत आहे, तर 2 puranpoli घेतल्यात. इकडे ना आज आपण पुरणपोळीसाठी मस्तपैकी एकदम झणझणीत रस्सा सुद्धा बनवला होता. आपण चण्याच्या डाळीचाच आहे आणि इकडे वालची भाजी आहे. चला या सर्वांनी जेवायला आज मस्तपैकी puranpoli खायला या. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज होती nagpanchami आणि खूप छान प्रकारे सेलिब्रेट झाली. आमच्या इकडे म्हणजे आमच्या चाळीमध्ये कशा प्रकारे सर्व महिला nagpanchami सेलिब्रेट करतात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. तर मंडळी आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.